आपल्या मराठीमध्ये एक खूप चांगली म्हण आहे, सोंग आलं सजून आणि दिवटं गेलं विझून. याची प्रचिती आता आपल्याला अशात यायला लागलेली आहे. राज्य सरकारकडून ज्या ज्या ग्रामपंचायतीच्या आरक्षणाची सोडत एप्रिल महिन्यामध्ये करण्यात आली होती ती रद्द करून आता लवकरच नवीन सोडत होणार आहे आणि त्याच्यामध्ये बीड तालुक्याची सोडत ही 15 तारखेला असणार आहे. याचबरोबर मी आज काही ठिकाणी माहिती घेतली, धाराशिव जिल्ह्यामध्ये ही आरक्षण सोडत झालेली आहे आणि त्या आरक्षण सोडतीमध्ये एप्रिल महिन्याची जी आरक्षण सोडत होती ती रद्द केली. त्यासोबतच असं बऱ्याच जणांचा पूर्वग्रह होता किंवा विचार होता की ते कायम राहील आणि पुण्यांदा एक नवीन पद्धतीने तेच कायम ठेवलं जाईल, मात्र तसं काही होणार नाही. धाराशिव जिल्ह्यातल्या बऱ्याच तालुक्यातल्या ज्या त्या गावच्या आरक्षण सोडतीमध्ये बदल झालेला आहे. आधीचं जे आरक्षण होतं ते रद्द झालं असून एक नवीन आरक्षण तिथं सोडण्यात आलं आहे. काही ठिकाणी पुरुषचं महिला आणि महिलाचं पुरुष, तर काही ठिकाणी अगदी प्रवर्गच बदललेला आहे. आणि म्हणून ती मन मी म्हटलं होतो की सोंग आलं सजून आणि दिवटं गेलं विझून. एप्रिल महिन्यापासून बऱ्याच गावाचा राजकीय आखाडा तापलेला होता, नवनवीन समीकरणं होते आणि बरेच नादावलेले पुढारी राजकीय वातावरणामध्ये दंग होऊन प्रचाराला पण लागलेले होते. त्या सगळ्यांचा दंगमध्ये आता भंग पसरलेला आहे, कारण 15 तारखेपासून पुन्हा एक नवीन आरक्षण त्या त्या गावाला मिळणार आहे. मात्र आता याच्यामध्ये अजून एक शंका आहे, हेच आरक्षण राहणार का? कारण एप्रिलचं आरक्षण जुलै महिन्यामध्ये बदललं, ते आरक्षण 2027च्या निवडणुकीपर्यंत राहू शकतं का किंवा 2030च्या निवडणुकीपर्यंत राहू शकतं का, याच्याबद्दल साशंकता आहे. म्हणून जे कुणी भावी हौसे नवसे गवसे किंवा विद्यमानही काही जर नटून बसत असतील की हेच आरक्षण राहणार आहे, तर याची शाश्वती आता देता येणार नाही. त्यामुळं वेळ पैसा आपण जर विनाकारण खर्च करत असेल तर त्याला थोडासा लगाम ठेवला पाहिजे. बाकी ज्याची त्याची इच्छा. ग्रामपंचायत म्हणजे जरा डेंजर आखाडा असतो, लोकसभापेक्षा ग्रामपंचायत अवघड असते, हे उगाच म्हटलं जात नाही. त्यामुळे विचारपूर्वक यापुढं राजकीय घडामोडी, राजकीय समीकरणं ठरवा, एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.